जळगाव जिल्ह्यातील Pachora शहरात आज सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास थरारक आणि धक्कादायक घटना घडली आहे. Pachora बसस्थानकाच्या मुख्य गेटसमोर एका तरुणावर अज्ञात व्यक्तींनी सिनेस्टाईल गोळीबार करत त्याची जागीच हत्या केली आहे. मृत तरुणाचे नाव आकाश मोरे, वय 26, राहणार छत्रपती शिवाजीनगर, Pachora असे असून या घटनेने संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार दोन अज्ञात युवक मोटरसायकलवरून आले आणि त्यांनी थेट आकाश मोरेवर गोळ्या झाडल्या. गोळीबार झाल्यानंतर मारेकरी घटनास्थळावरून पळून गेले. परिसरात काही वेळ मोठी धावपळ उडाली होती. घटनास्थळाची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्यांनी तात्काळ पंचनामा करून आकाश मोरेला Pachora ग्रामीण रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. शहरात नाकाबंदी सुरू असून मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू असून हत्येचं नेमकं कारण काय ते अद्याप समोर आलेलं नाही. पोलिसांनी तात्काळ फॉरेन्सिक लॅबला घटनेची माहिती दिल्याने फॉरेन्सिक व्हॅन देखील घटनास्थळी दाखल झालेली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून अधिक तपास सुरू केला आहे. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडली की सुपारी हत्या होती याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. तब्बल सुमारे 12 Round Fire झाल्याची प्राथमिक माहिती हाती येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.